बातमी जतमधून. पवनचक्कीच्या कॉपर केबल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्यास उमदी पोलिसांनी केले जेरबंद. जत तालुक्यातील सनमडी गावाच्या हद्दीतील विंड वाईड कंपनीच्या पवनचक्कीच्या खांबाला असलेले कुलूप तोडून त्यामधील 135 फूट लांबीची 1,41,000 रुपये किमतीची तांब्याची तार अज्ञात इसमाने चोरून नेली होती. यातील फिर्यादी अमित सोपान मारनूर व 31 वर्ष, व्यवसाय सुरक्षा रक्षक, राहणार सनमडी यांनी फिर्याद दिली होती. या फिर्यादीवरून उमदी पोलिसांनी तपास करीत अखेर या चोरट्यास जेरबंद केलेला आहे. या प्रकरणी अनिल भीमराव पवार, राहणार कुर्लापूर, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली असं या संशयित आरोपीचं नाव आहे आणि या आरोपी विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331/3 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि या आरोपीकडून 1,41,000 रुपये किमतीचे कॉपर केबल आणि त्याचबरोबर 50,000 रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल MH 10 CK 3565 यासह 1,91,000 किमतीचा मुद्देमाल उमदी पोलिसांनी जप्त केलेला आहे.